हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आणि आमचं घरातलं रेग्युलरचं सगळं काम आवरले आणि आज आहे फोटोशूट. तर फोटोशूट म्हटलं तर संक्रांत जवळ येते, तर ऑफकोर्स संक्रांतीचं शूट असणार आहे. आणि ह्या वेळेला मी कुठं नाही गेलेले, मी मेकअप आर्टिस्टलाच घरी बोलून घेतलंय. तर इकडं बघा ह्या दोघी आल्यात ज्या की माझा मेकअप करणार आहे. असू दे, काही नाही होतं, चालतं. तर ह्या दोघी आता मेकअप करणार, तर आता बघूयात कसं काय मेकअप होतोय, शूट कसं होतंय. आणि गावावरून परी पण आली आहे, तर ती कधी नसतीच इथं शूटच्या वेळेस, पण म्हटलं ह्या वेळेस परी आली आहे तर तिचं पण शूट करावं माझ्यासोबत. आणि म्हणजे विषय पण तसा आहे ना संक्रांतीचा, तर मुलींना बरं पडेल. हां, काय चाललंय तुझं?
पाणी
हां, पाणी प्यायचं. आणि ही पोरगी आल्यापासून शंभूची कपडे घालते सगळी, <laughs> बॉय होतीये. तर आता बघूयात ह्यांची चाललंय इकडं सेटअप वगैरे करायचा तयारी चालली आहे. आता बघू कसं काय होतंय ते. तर बघा फायनली मेकअप कम्प्लीट. <laughs> तर ब्लॅक साडी, रेड ब्लाऊज आणि हे असे वाले दागिने आणि अजून हलव्याचे पण दागिने जे की तिने तयार केले स्वतःच्या हाताने. आणि हा वाला मेकअप केलाय. आणि केसांचं जास्त काही केलं नाही, कारण माझे लॉंग केस आहेत, तर ते काय करायला गेलं तर ते खूप वेळ जाणार आणि होणार पण नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे केस रेग्युलर सारखेच ठेवलेत. तर असा ऑल ओव्हर असं झाला मेकअप. तर कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर आता आमचं करायचं डेकोरेशन, तर डेकोरेशन बाहेरच करायचं, इथंच पार्किंगमध्ये. तर डेकोरेशनचं पण सगळं ह्यांनी कॅरी केलंय की काय काय लागणार आहे त्या सगळ्या गोष्टी, वौसा वगैरे सगळं सगळं. तर आता बघूयात डेकोरेशन कुठं करतोय ते. तर आमच्या सोसायटीमध्ये समोर म्हणजे आमच्या घराच्या समोर सगळी शेतीच आणि तिथं लॉन होता जे की हरळी लावलेली होती. मग आम्ही फायनली तिथं गेलो शूट करायला आणि क्लायमेट पण छान होतं, म्हणजे जवळपास सहा पाच साडेपाच पावणे सहा झालेले, म्हणजे परफेक्ट लाईट होती त्यावेळेला. तर म्हटलं थोडंफार शेतात शूट करावं. आणि तसं तर घरातलाच प्लॅन होता, पण म्हटलं होता वेळ पण होता आणि फोटोग्राफर थोडेसे लेट आलेले, मला वाटलं नाही जमणार ह्या सगळ्या गोष्टी करायला, पण होते तोपर्यंत उजेड तरी होता बाहेर, सनलाईट होती, म्हणून मग फायनली आम्ही गेलो तिथे आणि विचारलं त्यांना की चालेल का इथं फोटो वगैरे काढला तर चालेल बोलले ते काका, म्हणून मग शूट चालू केलं. तर संक्रांतीचं शूट म्हटलं तर आता लास्ट इयरला मी केलेलं ते म्हणजे मंदिरातच, ह्या वेळेस पण म्हटलं प्रत्येक वेळेस मंदिरातच म्हटलं तर मग तेच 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 सेम होत आहे. तर ही आम्ही एवढी गँग आलेलो जे की फोटोशूटला, बाकीचे सगळे बघत बसलेले माझ्याकडं. <laughs> तर बघा त्या दादांनी लाईट पकडलेली, ते दादा मला पतंगने हवा घालतायत ते ह्याच्यासाठी की तो टाईम होता मच्छरांचा, तर तुफान मच्छर होतं तिथं आणि सारखं ते कंटिन्यू कॅमेऱ्यामध्ये पण फोटोमध्ये पण मच्छर दिसत होते, म्हणून मग ते पतंग घेऊन थांबलेले जे की हवा घालत होते आणि मच्छर तिथून जात होते असं.
तर बघा, मकर संक्रांत म्हटलं की पहिलं आपल्याला पतंग आठवते. तर पतंग मी इथं परीला हे केलेलं, रोल घेऊन उभं केलेलं आणि परीला पण खणाचा ड्रेस वगैरे घातला आणि बॉबी तिकडून पतंग उडवत होता. बॉबीला ह्याच्यासाठी की त्यांनी नेमकं ब्लॅक कलरचं शर्ट आणि ब्लॅक कलरचीच पॅन्ट घातलेली त्यावेळेला, म्हणून मग त्याचा पण यूज झाला पतंग वर सोडण्यासाठी. आणि ज्याचं काम त्यानेच करू जाणं म्हणतात ना तसं. तर पतंग उडवणं हे तर लेडीजचं काम नाही आहे, तर मला अजिबात जमत नाही पतंग, म्हणजे मी फर्स्ट टाइमच हातात पण घेतली असेल. आणि म्हणजे उडवायला तर नाहीच, मी कधी ट्राय पण नाही केली. आणि इथं पहिल्यांदा शूटच्या वेळेस ट्राय करत होते तर ते मला जमतच नव्हतं, ती वरच जात नव्हती, ती कंट लगेच खाली यायची. तर खूपदा ट्राय केलं, खूपदा ट्राय केलं, पण ते काही मला जमलंच नाही. तर बघा त्याच्यानंतर मला तरी पण जमतच नव्हतं हे पतंगचं, म्हणजे खूप हार्ड वाटत होतं ह्या गोष्टी करायला, कारण माझी पतंग वर जातच नव्हती. आणि आम्हाला वाटत होतं काय, मला वाटत होतं बॉबी छोटा आहे, त्यांनी खाली पतंग पकडलेली त्याच्यामुळे ती वरती जात नव्हती का काय, पण असं नव्हतं. म्हणून मग हिला पकडायला सांगितली की जेणेकरून ती वरती जाईल. आणि पण तरी पण नव्हतीच जात. मग आम्ही फायनली फक्त मी दोरा पकडून थांबलेले आणि असंच शूट केलं की जसं काय पतंग उडवती असं दाखवायला, कारण माझी पतंग काय वर जातच नव्हती. तर येत्या तुम्हाला काही शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे बघायला भेटतील की कशा टाईपचा शूट झालं संक्रांतीचं. इन्स्टावरती रील्स बघायला भेटतील की संक्रांतीचं शूट कसं झालं. तर तिथं बघा हे वाला मला खूप आवडलं की हे असं वालं झाड होतं आणि त्यांनी तिथं रेड लाईट दिलेली झाडाला त्या, आणि तिथं समोर मी थांबलेली तर खूप सुंदर असं लुक वाटत होतं. आणि ते झाड पण खूप छान होतं, माहीत नाही ते झाड कशाचं आहे पण मस्त वाटतं ते झाड असं. तर आता हा वाला फोटो खूप छान येणार आहे असं मला तरी वाटतंय. तर मी पण खूप एक्सायटेड आहे की ते फोटो कसे आले असतील, कसे नसेल असेल ते बघायला भारी वाटेल.
स्वराज द्या बरं अजून एक मोबाईल.
तर इथं बघा चाललंय घरातलं डेकोरेशन. तर आउटडोअर पहिलं करून घेतलं का तर सनलाईट जात होती आणि मग अंधार पडल्याच्या नंतर आम्ही घरात आलो तर घरात असं वाला डेकोरेशन केलेलं, जे की ज्या मेकअप आर्टिस्ट होता ते सगळं घेऊन आलेले. फक्त विठ्ठल रुक्माईची मूर्ती माझ्याकडची होती घरातली आणि बेडशीट, तेवढ्याच दोन गोष्टी, आणि बाकी तर त्यांनी सगळं कॅरी केलेलं, पतंग वगैरे असं. तर मम्मींचं चाललेलं बघायचं आमचं शूट कसं चाललंय कसं नाही. सकाळी एक वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजले तरी काही शूट संपतच नव्हतं, ते चालूच होतं चालूच होतं. तर घरात पण आणि एवढा पसारा झालेला का तुफान पसारा झालेला त्याच त्याच गोष्टी. आणि मी तर एवढी दमलेले ना की ते मेकअप करून आणि ते हेअर काय ते सॉरी फोटोचे पण एवढे पोजेस ना की हे हे झालं की हां अजून एकदा अजून एकदा अजून एकदा अजून एकदा असं करत करत रिपीट रिपीट त्याच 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 पोज करून मला तर इतका कटाळा आलेला लिमिटच्या बाहेर. पण आता करणार काय, करणं तर गरजेचंच आहे. <laughs> असं चाललेलं. तर संक्रांतीचं काय फक्त विठ्ठल रुक्माईच्यासाठी ठेवलेली की वौसायला म्हणून फक्त त्यातलं ते उचलून खाली ठेवायचं होतं आणि परत ते उचलून आतमध्ये ठेवत होते. असं छोटे छोटे रील्स काढत होते काही सेकंदाच्या. तर रिपीट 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 तेच तेच करायला लागत होता.
दुसरं देऊ का तिळगुळ?
तर बघा शूट झालंय आणि रात्रीच्या साडेआठ वाजता आम्ही आलोय गार्डनला. तर परीचं खूप चाललेलं की गार्डनला जायचं गार्डनला जायचं असं. तर मग फायनली आलोय. अं, सगळे गार्डन बंद झालेत ह्या टाइमला, तर काहीच चालू नसतं. पण आमच्या घराच्या जवळच गार्डन आहे, अं, जे की साधं सिंपल आहे, काहीच नाही तिथं, नॉर्मल फक्त झोके घसरगुंडे एवढंच आहे. तर तिथं आणले आता पोरांना, म्हणलं त्यांचं म्हणजे एकदाच भागल त्यांचं गार्डन गार्डनचं. तर मग इथं आलो. काय एवढ्या छोट्या झोक्यावर आहे, एवढा मोठा पोरगा एवढ्या छोट्या झोक्यावर. आणि इकडं काय चाललंय ह्यांचं बॉबीचं आणि परीचं. अय मॅडम, अय हिरोईन शायनिंग, कुठं खेळू कुठं नाही असं झालंय नुसतं, इथं खेळू का तिथं खेळू, हाय का नाही? खेळा, हाय कर हाय, अय हिरोईन, अय शायनिंग, हाय का काय, हाय का? कुठं खेळू कुठं आहे? ते छोट्यांचं नाहीये, ते मोठ्यांचं आहे.
दोघांचं सेम वेट आहे ना?
आता तू हा पाय सोडायचा, आता तू खाली, हा आता तू खाली, आता तू वर.
अरे नाही पडत. हा हा, आता खाली. <laughs>
परी नाही घाबरत. हा हा.
दगड. अगं काय वैशडी आली.
हं.
खाली पडतो इथं.
जाऊ दे, नाही खेळत.
अरे काय नाही, पकडून बसायचं पॅक.
पाव घे, पाव घे, पाव देऊ का तुला?
हम्म.
तर आज जस दिवसभराचा शूट करून कंटाळा आला, तर घरी जाऊन स्वयंपाक करायचा पण कंटाळा आलाय. तर गार्डन मध्ये थोडा वेळ खेळलो, पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास, आणि मग आलोय पार्टीला, है ना परी? तर परीने बघा काय घेतलंय खायला,
तिकट नाहीये म्हणून.
तिखट नाही म्हणून.
जरा जरा खा परी अजून.
थोडं थोडं खा, पावा बरं आहे का नाही, तर पोट भरल ना पावा बरं खाल्लं तर.
हा जरा.
कर दाबून सुरुवात, चल.
हम्म.
थांबत घे की.
लय छोट आहे हे परी.
कर चालू.
अहो हो, तुम्ही बसू द्या तर पहिलं, आधीच काय का चालू करू, घ्या मम्मी.
खाऊन तर बघ.
हम्म, मस्त.
त्याला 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 ते बघ सांडून बोल.
हम्म.